हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज मी आलेली आहे गावाला, आमच्या आईच्या घरी. तुम्हाला दिसलंच असेल माझ्या ह्या पूर्ण व्ह्यूवरनं आणि माझे नेहमीचं लोकेशन. मी इथं मस्तपैकी आम्ही बसत असतो गप्पा वगैरे मारून. आणि हे आमचं जुनं घर आहे, म्हणजे पडलंय पूर्ण, पण आम्ही लहान जेव्हा होतो तेव्हा इथं राहत होतो. तर असं आहे आमचं गावाकडचं घर वगैरे. तर गाईज चला आम्ही आज चाललोय शेतामध्ये. तर गाईज आम्ही मस्तपैकी आता शेतामध्ये चाललोय सगळे ऑल फॅमिली. तर खूप भारी आहे आजचा माझा ब्लॉग, तुम्हाला ब पण बघायला मजा येणार आहे, कारण की आज आम्ही करणार आहोत शेतामध्ये मस्तपैकी बिर्याणी पार्टी, चिकन पार्टी मस्त करणार आहे. तर माझा हा ब्लॉग अजिबात स्किप न करता माझा हा ब्लॉग पूर्ण करा गाईज. आणि मध्येच माझे पप्पा आले त्यामुळं थोडं हे झालं, <laughs> कारण की पप्पांसमोर जास्त आम्ही व्हिडिओ नाही काढत त्यामुळे. तर चला माझा हा ब्लॉग कंटिन्यू.
तुला कसं माहिती रे? हा माव बी होऊन जाऊ.
तर गाईज आम्ही आलोय शेतामध्ये आणि मस्तपैकी आहे बघा पातेले बितेले ताट बिट सगळं सामान आणलंय जेवण करायला. म्हणजेच मटणाचा बेत आहे, बिर्याणीचा बेत आहे. तर चला तुम्ही आमच्या शेतामध्ये माझ्यासोबत. चलो आईचं इकडे चाललंय काम.
ए नंदा, मामीला घालणार जायचं.
हा ठीक आहे, पेट्रोल टाका गाडीत ते.
चल व्हिडिओ शूट कर. तर गाईज इकडे मस्तपैकी आम्ही सगळं घरून सामान आणलेलं आहे. चिकन बिकन इकडे बघा चिकन आहे पिशवीमध्ये, आणि इकडे कांद्याची तयारी करत आहे ताई. मस्तपैकी बिर्याणीचा बेत चालला. इकडे चुलबिल मांडलेली आहे, ऑलरेडी मांडलेलीच आहे. आणि गाईज तुम्हाला बघा आंबे दाखवते, किती आंबे लागलेत बघा शेतामध्ये आमच्या. अजून पिकला नाही आंबा, पाड पण नाही लागलाय वाटते. वरती बघा किती सारे आंबे आहेत बघा, तुम्हाला दाखवते. खाली पार आंबे हाताला येतात. आणि ते आमची मांजर छोटीशी, ह्या मांजरीने पिल्ले दिले तिथे छोटे छोटे. इकडे बघा पर आंबे असे खाली आलेत, एवढे फांटे फुटलेत पार. आऊच, पडले मी गेले कामातून, चप्पल तुटली माझी. तर गाईज बघा इथे किती छान आंबे लागलेत मस्तपैकी. बघा खूप छोटे छोटे आंबे लागलेत.
औच, पाय गेले माझ्या कामातून. मी एवढ्या वरती आले. माझी चप्पल बघा कशी झाली. इकडे ताई खाली. आमचा एवढा विहिरीतला गाळ काढलाय आता एवढा. ही मांजर कशी बघते माझ्याकडे. चला विहीर दाखवते तुम्हाला जरा. तर गाईज इकडे बघू शकताय एवढा असा गाळ निघलाय परत विहिरीतून. हे इकडे एवढा ढिगार आहे गाळाचा. हे बघा ढिगार आहे. इकडे आंब्याचं झाड, आंबे बघा किती सारे आंबे लागलेत. इकडच्या फांद्यावरच एवढे आंबे आहेत. आणि इकडे विहीर आमची. बापरे किती खोल केली विहीर. तर गाईज बघा किती खोल केलेली आहे. आणि एकदम पाणी एकदम थोडंसंच आहे बुडाला पार. पूर्ण काळं भर शेत दिसायले. काय चालू आहे, काय चालू आहे मावशी? चलो वापस फिर से इधर बिर्याणी की तयारी करते अभी. मांजरीने लगेच वास आला मटणाचा, लगेच आल्या मॅडम खायला. काय इकडे कृष्णा, हाय कृष्णा. अगं साहेब कसे बसले तर मस्तपैकी बसले तिकडे टॅब घेऊन. काय चाललंय? चेअर लय भारी बनवले कृष्णा, आहे ना? ए पागलवानाच्या बॉल फेकून मारतोस काय? ना आलाय कुठला? का मारला तू बॉल मला? फटके देऊ का जरा तुला? काय बघतोय, काय चाललंय तुझं? काय आहे? तर गाईज बघा हा आमचा कृष्णा कसा बसला एकदम भारी हँडसम बॉय. हा खेळायचंय. तर गाईज इकडे बघा अजून तुम्हाला दाखवते दुसऱ्या फांट्यावरचे आंबे. इकडे बघा किती लागलेत, पर असे जमिनीला लोंबायला लागलेत आंबे, एवढे आंबे आहेत बघा. खूप सारे आंबे आहेत इकडं झाडाला, वरतीपर्यंत आहेत आंबे. तरी ह्या वर्षी थोडेसेच लागलेत, जास्त नाही लागले एवढे. आणि सध्या आता शेतामध्ये काहीच नाहीये, पूर्ण ऊस गेलेला आहे, त्यामुळे पूर्ण काळा काळा भर शेत दिसते आमचं हे. आणि तिकडे आमचं ते आंब्याचं झाड, ते आपण आंब्याला आंबे खूप सारे लागतात, बघावं लागेल तिकडे पण जाऊन किती लागले ते. आणि गाईज आमची आज मस्त बिर्याणीची पार्टी आहे. आम्ही आता मस्तपैकी बिर्याणी बनवणार आहोत. शेतामध्ये चालूच आहे तयारी आणि आम्हाला आज यायला पण लेट झालाय थोडासा, तर चला करू. आणि मी आता मस्तपैकी रील्स वगैरे काढणार आहे आणि भेटते तुम्हाला आता थोड्याच वेळामध्ये. मी आईचं चाललंय तिकडे काम काहीतरी. चलो तर गाईज बघा इकडे काय चालू आहे. हे काय चाललंय?
घेऊन व्हिडिओ कसे.
हा खेळा रुद्र झोका.
डायरेक्ट बिर्याणी कबाब हे असं ठेवण्यासाठी आणलंय
तर इकडे चाललंय चूल वगैरे पेटवले. काय चाललंय ताई आता? मटण शिजवायचं, चिकन शिजवायचं चाललंय मॅडमचं.
पाणी टाका त्याच्यात.
चिकन मध्ये हम्म पाणी घ्या बस.
काय बोलला तू?
उलटण आहे ना पिशवीमध्ये? कोणत्या पिशवीत घातले? नाही ह्याच्यामध्ये नाही. तेलाची कोणती पिशवी होती?
त्याच्यात बघू. नाही नाही त्याच्यात नाही.
नाही ह्याच्यात पण नाहीये. हा त्याच्यात नाही नाही हाय ह्याच्यात.
राहिले का काय घरी?
हो हो घेते ते प ह्याला थांब, हे दुसरं देते त्याला थोडंसं पुस ना. हम्म जरा उलटणं उलटणं मस्तपैकी कांदा फ्राय. या मस्तपैकी चिकन खायला. अंधार नाही होणार ना आपल्याला?
म्हणूनच फास्ट करायची जरा.
फास्ट चला करा पटापटा. आई कुठे गेली?
ते आणायला गेली.
रुद्रा चला पटापटा मदत करू लागा इथं मावला. आदित्य करा मदत पटापटा चला. अद्रक लसूण पेस्ट. लय तिखट आहे कांदा. हा काय करायला आहे तू तिकडे? <laughs> धडपड चल पटकन ये.
काय पण
इकडे चाललाय कांदा कापणं मस्तपैकी.
काळावर पाती
काळभर पातीला काय होते त्याला? शेतात असंच काळभर पातीला असते.
हो का? हे ठेवलं दिलं की तुला काय राहू दे, चिकन टाकायचं.
राहू दे आता, आणलेत पातीले.
चिकन टाकायचं. त्याची भाजी केली नाही तसं ठेवलंय.
मटण हळद टाकली नाही का ह्याच्यात? हळद बिळद काय ग? टाका हळदी. लेग पीस या खायला मस्त पैकी. <laughs> तर काही आई आई शूट करते माझा हा व्हिडिओ, कारण की हे बघा एवढे पोरं असून काही कामाचे नाहीत, एक पण व्हिडिओ शूट करत नाही माझा.
भूषारी.
आता हे बिर्याणी मटन बिटन कुणालाच खायला भेटणार नाही, जे माझे व्हिडिओ शूट करेन त्यालाच भेटणार फक्त.
व्ही I P.
मग काय तर.
तर गाईज मस्तपैकी चिकन शिजून झालेलं आहे ते.
गरम आहे पाणी, पाणी गरम आहे. मला पाहिजे मला.
चला आता खायचंय मस्त सुकड.
ते वाटी घे, वाट्यात घे काढून.
काय उकड सुकड कसं लागतं? शिजलं का?
ऐका की का काय झालं मग वापस येईल का?
हो ना, शिजलं. खा थोडस.
खायचं तर ही नगन ती नगन.
तिकडे चमचा.
ती दे तिला, त्याच्यात ते टमाटे काढू दे. ती मला प- हे घेऊ दे ताट.
हा मला पण दे ना प्लेट. चमचा घेते चिकन गेला दे ना.
प्लेट पाहिजे होती. त्याच्यात टाक ना, त्या पिशवीवर टाक टमाटे बिगर कापलेली.
चलो मस्त मस्त लेग पीस.
त्याच्यात टाक चिरलेली. खाली ठेव, खाली ठेव.
काय काय खायचं कोणाला?
हा त्याच्यावर टाक.
काय असते लाल लाल चिकन असते मस्तपैकी. तर गाईज या मस्तपैकी खायला चिकन.
त्याच्यात कडका.
दोन्ही पण फुटले.
तर गाईज इकडे बघा, इकडे चाललंय ह्यांचं बॅट बॉल खेळणं.
हा, घे काय नाही, घे काय नाही.
आऊच आऊच आऊच. इकडे चालली ज्ञानूची बॅटिंग. कृष्णा तू काय करायलास?
नीट खातात डायरेक्ट.
ए मला पण घ्या की कोणीतरी, मला बी घ्या ना बॅटिंग खेळायला. हा हळूच. हा हा मी ए मी लांब पळते. <laughs> सिक्स. तर गाईज इकडे बघा बिर्याणीचा राईस रेडी झालेला आहे. आता बिर्याणी बनवायची आहे अजून.
इकडे करून.
हा हा ए बरोबर फेक, चल बरोबर फेका. आऊच. सिक्स मार विद्या, विद्या सिक्स मार चांगला. <laughs> जोरात जोरात जोरशे. रुद्रा नीट नीट फेक मामीला. <laughs> तसं नसतंय. आऊच. नीट नीट नीट
फेकतो आता बरोबर.
नीट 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 व्यवस्थित व्यवस्थित टाक.
तू माझं नको घेऊ.
तुला तू आलाच नाही व्हिडिओ मध्ये. वा गेली होती, माझ्या डोक्यात पडला होता इकडे एवढ्या लांब आला.
तू माझं काय खायलीस?
हा घेत नाहीये तुझा, तुला कट करणार आहे. फेका फेका.
राहू दे राहू दे.
वाव बापरे बापरे, लय लांबपर्यंत गेला बॉल. <laughs> हम्म बापरे काय खरं नाही आता. सिक्स मारला भारी मस्त. बापरे तुला तुला विद्या तू काय बॅट बॉल खेळत होती का पहिले? मग बरं आहे बाई, हुशार आहे सगळ्याच गोष्टीत.
रुद्र नीट फेकायचं.
बॅट बारीक आहे. नेक्स्ट टाइम गेले मी ह्यांच्यासाठी बॅट करून आणते मी.
बॅट घेऊन ये तुला बॅट बॉल खेळायला. <laughs> हा भारी. काय नको येऊ आता मामीवाल्या.
मामी
गेला फेल गेला. <laughs>
माझ्या हाईट. ए आदू ये खेळायला लय मजा येते.
मामी आली म्हणून का?
नाही बॉल लेट जातो सिक्स
मला मला येईन का खेळायला?
येईन ना.
आऊच बापरे, एवढा लांब गेला मग. जस्ट ट्राय केलं जास्त.
आउट आउट.
आउट काय नाही कळलं का?
मम्मी घर
हा हा फेक फेक. आउट गेला गेला फेल गेला.
लईच लांब घातला बाबा.
हा फेल गेला. परत एकदा. हा
ले बॉल भारी आहे. सिंगल टेनिस आहे.
आउट गेला. <laughs> पहिलं लय भारी गेला, पहिल्याचा भारी गेला.
पप्पा आउट आहे.
नीट वरतून फेकणार रुद्र जरा, एवढा खाली असते का बॉल?
तुला खेळता येते ग?
मला खेळता येते कळलं का?
हा, कळलं.
वरतून वरतून नीट फेक जरा.
जाऊ दे ते सोड. आता बघ.
तू पहिलंच बॅट उचलतीस आणि दुसऱ्यालाच नाव ठेवायलीस.
हा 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 आता नाही
उचल टायमिंगला.
आता बघ.
गेला गेला.
ए मी फेकतो, तुला टाकता येईना. सहज कॅच घे. इथं इथंच थांब.
विद्या फक्त आता एक व्हिडिओ उभा, आता ही कट कर. गेला फेल गेला फेल.
बॅटीला लागून टच होऊन गेलाय.
हो का? गेला आउट झाला तरी पण.
मम्मी शर्ट दे का माझं?
मामी बॉल टाकायचा वरून.
शर्ट जाऊन आण जाता चल.
ए दे ना.
फेक. फेल.
अहो मामी नीट टाका किंवा इथे स्लो टाकायला जरा फास्ट टाका.
<laughs> आउट तरी पण आउट.
अहो इथं टाका. हो का, मी हे आहो ना, इथं टाका तुम्ही. इथं टाकायला इथं टाका इथं.
हा
इथं टाकायला तुम्ही बॉल.
गेला.
ह्यांना मारायला यायले का?
मारायला रे का ते सांग. मामी बरोबर फेकते.
थांब थांब, आता फेकू दे. आता टाका.
आले मामा.
हा तुला ये ना मारायलाच यायला ये ना गेला अजून.
हा थांब थांब.
झाला आता. तर गाईज मी एक साडी चेंज केली कारण की मला व्हिडिओ काढायचे होते रील्स त्यामुळं. तर बघा इकडे मी साडी मस्तपैकी चेंज केली आणि ह्याच्यावरती पण रील्स काढून झाले. तर आता अंधार पण पडलेला आहे गाईज. तर चला बघू आता मटणाचा बेत कुठपर्यंत आलेला आहे, बिर्याणी कुठपर्यंत आलेली आहे ते. इकडे चाललंय ताईचं आणि आईचं मस्तपैकी बिर्याणी करणं. इकडे चाललंय इकडे पोरांचं, ज्ञानूचं, वहिनीचं, सगळ्यांचं बॅट बॉल खेळणं मस्तपैकी चाललंय मॅच.
चला कुठपर्यंत आली? लय भारी यायला.
काय बघू विद्या विद्याला बोलव.
हा चला लय भारी झाली, एक नंबर झाली बिर्याणीची स्मेल. इकडे गाईज बघा तांदूळ वगैरे.
विद्या
तर गाईज इकडे चाललंय मस्तपैकी दही टाकणं.
बिर्याणी बघायचं कसं केली काय नाही.
बिर्याणी विद्या
राहू दे आता.
तर आता याच्यामध्येच दम द्यायचे.
कुठं बसायला चांगलं पाहिजे खाली
हम्म
पाटकी खाली बसायला.
स्मेल लय भारी आलाय पण मस्त. शेतामध्ये कोणी नसेल केली बिर्याणी, आज केली आपण पहिल्यांदा आहे का नाही?
दम बिर्याणीला जरा टाइम
लय टाइम लागतोय परत सगळा कुटाणा बिर्याणीचा. मग काय लय कुटाणा.
लय कुठं नसते.
हा मग बिर्याणीचा कुटाणाच असते. तुपाचा चमचा नाही आणला, हे तूप
तू पण दाखवते डबा मध्ये.
घरगुती गावरान तूप मस्तपैकी. तर काही जिथे आम्ही कोळसा टाकलाय, काय ते इस्तू टाकलाय, मस्त दम द्यायचाय आता. शेतामध्ये बघा कसली भारी बिर्याणी झाली, dum biryani मस्तपैकी. आता ह्याला वजन ठेवायचं काहीतरी, ठेव.
थांब थांब, इथं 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 थांब थांब ते कसं
हा इट ठेव, इट ठेवते थांब. औच. आता मस्त दम हो देऊ म बिर्याणीला, म्हणजे जो आपला कोळशाचा अर्क आहे पूर्ण त्याच्यामध्ये उतरतो आणि खूप टेस्टी लागते बिर्याणी. तर आता होईलच आमच्या थोड्या वेळामध्ये, आम्ही मस्तपैकी जेवण करणार आहे. या तुम्ही पण मस्तपैकी जेवण करायला.
त्याचा अर्क उतरेल का आता त्या कोळशाचा?
चालतंय. तर गाईज मस्तपैकी बिर्याणी झालेली आहे, बघा किती छान dum biryani झाली. ते कशी कशी झाली दिसत नाहीये, पूर्ण ब्लॅक ब्लॅक झालंय. कृष्णा छान.
मला नको घेऊ ना.
तर गाईज या मस्तपैकी दम बिर्याणी खायला.
थोडस द्या पोट्या, थोडस द्या. तुला सांगतो बघ.
हा ना.